मेधाताई, 70 पार केल्यानंतरही तुम्ही जे जलदिव्य करत आहात ते पाहून आमची आम्हाला लाज वाटते की तुम्ही पाण्यात उभ्या असताना आम्ही काय करत होतो, तुम्ही लढाई करत असताना आम्ही काय करत आहोत. तुमच्या जिवंत लढाईला आम्ही व्हॉट्सअपवरच्या इमोजीत मोजू बघत आहोत, तोलू पाहत आहोत. विकासाच्या तथाकथित व्याख्येत गरिबांचं जगणं मरणं याच्याशी व्यवस्थेला काही देणं घेणं नसतं हे सतत अधोरेखित होत असताना तुम्ही मात्र माणसांच्या जगण्याच्या बाजूने तडफेने उभ्या आहात, जमिनीवरही आणि पाण्यातही. आम्ही मात्र जगतोय की हळूहळू मरतोय हेच समजत नाहीये. माणसाने माणसाशी माणसासम वागणे ही प्रार्थना शिकवताना पाण्यात उभ्या असलेल्या तुमच्या साथींच्या डोळ्याला डोळा भिडवण्याची ताकद कोणातही नाहीये. पाणी पेटवण्याची ताकद असलेल्या या साथींना सोबत करण्याची प्रत्यक्ष संधी घेतली नसली तरी मी मनातून तुमच्या लढाईत तुमच्या सोबत उभा आहे. आम्ही शहरातील लोकांनी या आदिवासींची संसाधने ओरबाडणं थांबवलं नाही आणि जगण्याचं पाणी गळ्यापर्यंत येऊन आता श्वास कोंडत जातील अशा अवस्थेत आणून ठेवलंय. या सर्वाची लाज वाटते सहृदय माणसांना. पण काही अतिव्यक्ती स्वातंत्र्यवादी मात्र कुत्सितपणे हसत पाहतायत तुमचं पाण्यात बुडणं. माणसे कशी कशी छोटी होत चालली आहेत, व्यवस्था कशी कशी कोलमडत चालली आहे, नेते कसे कसे कोते होत चालले आहेत. तिकडे नर्मदा माई हे सारं शांतपणे पाहत आहे. पाहत आहे पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान माणूस परत कसा आदिम काळाकडे उलटी वाटचाल करत आहे. नर्मदा माई शांतपणे खळखळ न करता वाहत आहे. इकडे ढवळलं जात आहे माणसांचं माणूसपण. काहीतरी हलत आहे आतमध्ये खोल खोल. आम्ही तुमच्या सोबत आहोत मेधाताई असे ओरडून ओरडून सांगत आहेत साधी माणसं. आज पुन्हा पुन्हा पुन्हा.